नमस्कार मंडळी, आम्हा मायलेकींच्या मुक्तछंद या चॅनलमध्ये मी स्वाती बापट तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. 1डिसेंबर ही मर्ढेकरांची जन्मतिथी आहे. त्यानिमित्त आज एक नवीन विषय, बासी मर्ढेकर यांचे पसायदान, मर्ढेकरांचे पसायदान. संहिता लेखन नेहमीप्रमाणे माझी आई डॉक्टर शुभांगी पातुरकर हिचं आहे. आमच्या आधीच्या सर्व भागांप्रमाणे हा भागही तुम्हाला नक्की आवडेल ह्याची मला खात्री आहे. तेव्हा हा भाग लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पसायदान म्हणजे प्रसादाचं दान. हे दान मिळवण्यासाठी सगळेजण देवाकडे काहीतरी मागणं मागतात आणि हे काही आपल्या नेहमीच्या मागण्यासारखं किरकोळ नसतं. तर हे असतं संकल्पपूर्तीच्या समाधानातून आपसूक आलेलं उदात्त मागणं. एक प्रगल्भ विशाल मनाच्या गाभ्यातून अतिशय उत्कटतेतून आलेलं, अंतस्फूर्तीतून स्फुरलेलं, एक आर्त, एक उदात्त भावनेतून प्रगटलेलं मागणं हे असतं पसायदानाचं मागणं. अनेकांनी हे मागितलं आहे. आपल्याकडे सगळ्यांना कल्पना आहे की ज्ञानोबा माऊलींचं पसायदान, जिथे ज्ञानोबा माऊली म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. किंवा तुकोबारायांनी पसायदान मागितलं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. समर्थ रामदासांनी सुद्धा असंच मागितलं, कोमळ वाचा दे रे राम, विमळ करणी दे रे राम, प्रसंग ओळखी दे रे राम, धूर्त कळा मज दे रे राम. असं पसायदान आपल्या सर्वांना माहिती आहे. पण हे झालं संतांनी मागितलेलं पसायदान. आधुनिक काळात सुद्धा गोंदवलेकर महाराज असतील किंवा स्वामी स्वरूपानंद असतील, यांच्यासारख्या अनेक सत्पुरुषांनी हे पसायदान मागितलं आहे. अनेकांच्या ते नित्य पठणात सुद्धा असतं. आजचा आपला विषय, आजचा आपला हा भाग मराठीतील एक थोर कवी बासी मर्ढेकर यांनी जे पसायदान मागितलं त्यावर आधारित आहे. मर्ढेकर हे आपल्या माय मराठीचे युगप्रवर्तक म्हणवले जाणारे असे कवी आहेत. त्यांनी आधुनिक मराठी कवितेचा चेहरा मोहराच बदलून टाकला आहे. मराठी काव्य असेल, कादंबरी असेल, साहित्यशास्त्र असेल, या क्षेत्रातील त्यांची कामगिरी खरोखर अजोड आणि अतुलनीय आहे.
आणखी काही कविता ह्या त्यांच्या कविता संग्रहातील सुरुवातीलाच आलेली भंगू दे काठिण्य माझे ही कविता म्हणजे त्यांनी मागितलेलं पसायदान आहे. उद्धव या जातीतील ही कविता तब्बल 12 कडव्यांची आहे. कवितेची सुरुवात आपण एकदा बघूया. भंगू दे काठिण्य माझे, आम्ल जाऊ दे मनीचे, येऊ दे वाणीत माझ्या सूर तुझ्या आवडीचे. असंच मनाचं काठिण्य, सुरुवातीलाच ते काय सांगतात की आम्ल आणि मनाचं काठिण्य माझ्या जाऊ दे आणि हे मागणं मागितलंय. काय असतं बरं मनाचं काठिण्य आणि कुठे असतं ते? तर ते असतं आपल्या मनाच्या ठाई. आपल्या मनाचा ताठा, आपली कट्टरता किंवा आपला अट्टहास, आपली कठोरता, आपला अतिरेकी, अस्थानी, अनाठाई दुराग्रह आणि हे सगळं आपल्या सुखाआड येणारे दुर्गुण आहेत. ते आले, ते आम्ल आलं की मग स्वास्थ्य बिघडतं. मग ते मनाचं असो किंवा तनाचं, ते बिघडतं आणि म्हणून सदैव मनाच्या वसतीला मग बेचैनी राहते, असमाधान राहतं. तेव्हा हे दुर्गुण मानवी आहेत आणि म्हणून मानव सदोष आहे. हे दोष जाऊ दे आणि तुझ्या आवडीचे सूर माझ्यामध्ये येऊ दे. म्हणून सूर सुद्धा कसे त्याच्या आवडीचे आहेत आणि त्याची आवड कशी असणार बरं? तर अर्थात त्याला कसं आवडणार? त्याला सगळं निर्मळ आवडणार, निर्दोष आवडणार. म्हणून असे निर्मळ सदोष नसणारे निर्मळ सूर माझ्या ठाई येऊ दे असं बासी मर्ढेकर आपल्या कवितेच्या सुरुवातीला मागतात. पुढे ते काय सांगतात, काय मागतात? लोभ जिभेचा जळू दे, दे थिजू विद्वेष सारा, द्रौपदीचे सत्व माझ्या लाभू दे भाषा शरीरा. मर्ढेकर कवी आहेत, साहित्यिक आहेत, सर्जक आहेत. त्यांच्या निर्मितीला शब्द असेल, रूप असेल, रंग, गंध या सगळं पंचसंवेदनांचं एक बळ आहे आणि मग ती निर्मितीच अक्षर ठरणार आहे. कारण हे जे बळ आहे हे कलावंताकडे कुठून येतं? तर ते येतं त्याच्या सत्वातून. आणि मग हे सत्व कोणाकडे आहे? तर 5 पांडवाची भार्या असणारी जी द्रौपदी आहे, जी पतिव्रता आहे, तिच्याजवळ आहे. आपल्या सहस्त्र शिष्यांसह भोजनासाठी जेव्हा दुर्वास ऋषी येतात आणि द्रौपदी त्या सगळ्यांना तृप्त करून टाकते, तिच्या जवळचा तो रस त्यांना हवा आहे.
ते मागणं मागतायत. तेव्हा हे सत्व केव्हा येतं? त्याची मनाच्या सगळ्या विकारांची जी किल्मिष आहेत, जी जळमटं आहेत, ती जेव्हा दूर व्हायला हवीत आणि मग असं सत्व जेव्हा उरतं ते मला हवं आहे, कारण ही काव्य निर्मिती आहे. आणि अशी महान मंगल निर्मिती जेव्हा करायची तेव्हा त्या मनीचा विद्वेष दूर झाल्याशिवाय ती कशी होणार? विद्वेष म्हणजे मनाची गढूळता, आणि जोपर्यंत ती आहे तोपर्यंत या मनाला, या सर्जनाला अंकुरच फुटणार नाहीत. आणि मग जिभेचा लोभ, जीभ सुद्धा बघा अपशब्दांनी विटाळली आहे, रसना लालसेनी विटाळली आहे. तो लोभ नुसता जाऊ दे असं म्हटलं नाही, तर किंबहुना तो जळू दे, कायमचा नष्ट होऊ दे असं मर्ढेकर मागतात. महान कलाकृती घडायची तर कोतं आणि संकुचित मन चालणार नाही. ते स्वच्छ हवं, निर्मळ हवं, विशाल हवं असं मर्ढेकरांचं मागणं आहे. पुढचं कडवं बघूया. ते पुढे म्हणतात, जाऊ दे कार्पण्य मीचे, दे धरू सर्वास पोटी, भावनेला येऊ देगा शास्त्र काट्याची कसोटी. धैर्य दे अन नम्रता दे, पाहण्या जे जे पाहणे, वाकू दे बुद्धी समाजा तप्त पोलादाप्रमाणे. कार्पण्य म्हणजे मनाचा कोतेपणा, कंजूशी. जोपर्यंत ते माझ्यात आहे, माझ्या मनाला या कुंपणाचा जोपर्यंत वेढा आहे तोपर्यंत माझी विशालता मनाची शक्य नाही. म्हणून ते कार्पण्य जाऊ दे, ही मनाची संकुचित वृत्ती जी आहे ती जाऊ दे. कोत्या मनातला तो माझा, आपला, परका हा भावच नष्ट होऊ दे. सर्वांना पोटी धरण्या इतकं माझं मन विशाल होऊ दे. त्यांच्यावर मला माया करता येऊ दे. ममता आणि वात्सल्य हे माझ्या मनातून उद्भवू दे. सर्वांवर प्रेम करण्याची ही मला क्षमता दे. जे जे काही पाहायचंय, जे जे काही पाहण्याची, सोसण्याची मला ताकद दे. घाव सहन करण्याची मला शक्ती दे. किंबहुना विपदा सोसण्याची हिंमत दे. विपरीतता झेलण्यासाठी धैर्य दे आणि नम्रताही दे. माझ्या बुद्धीला तापलेल्या पोलादाप्रमाणे वाकता येऊ दे. इतकी लवचिकता त्या बुद्धीमध्ये असू दे. म्हणजे काय, तर अहंकारी दुराग्रह टाळून तिथं नम्र स्वीकारशीलता येऊ दे. किती सुंदर मागणं बासी मर्ढेकर आपल्या या पसायदानातून मागतात.
पुढे ते म्हणतात, घेऊ दे आघात तीते इंद्रिय द्वारा जगाचे, पोळू दे आतून तीते मा अतींद्रियार्थ आचे. बुद्धी बघा, बुद्धी अहंकारी आहे. ती आपलंच म्हणणं खरं करायला बघते, इतरांना कमी मानते, कमी लेखते, स्वतःला वरचढ ठरवते, ताठा मिरवते, आनंदाला मुकते आणि तो मिळावा म्हणून या बुद्धीला मऊपणा हवा. त्यासाठी तिला परिस्थितीच्या भट्टीत तावून सुलाखून निघावं लागेल, अतींद्रियांची आच सोसावी लागेल आणि मग सोन्यासारखी ती अग्निपरीक्षेनी उजळून निघेल, झळाळून उठेल. मग इतरांचं ऐकून घेण्याची, समजून घेण्याची आणि स्वीकारण्याची आपली क्षमता वाढेल. पुढे ते काय म्हणतात? आशयाचा तू स्वामी, शब्दवाही मी भिकारी, मागण्याला अंत नाही अन देणारा मुरारी. किती मागावं आणि काय काय मागावं, कितीही मागितलं तरी ते कमीच आहे. ही प्रगल्भ जाणीव बासी मर्ढेकरांच्या ठाई आहे. आणि म्हणून शेवटी ते म्हणतात, किती आणि काय मागावं आणि तू तरी ते किती किती आणि काय काय द्यावं. माणसाच्या इच्छा आकांक्षांना अंतच नाही. कितीही दिलं तरी त्याला ते कमीच पडतं. कलावंतांना लाभलेलं हे प्रतिभेचं लेणं हे त्याचं देणं आहे. आणि अखेर आशयाचा स्वामी सुद्धा तोच आहे. आपण साहित्यिक म्हणून मिरवत असू तर ते अजिबात खरं नाही, कारण आपण निव्वळ त्याच्या आशयाचं वहन करणारे शब्दवाही भिकारी आहोत. इतका स्वतःकडे कमीपणा हा निव्वळ नम्रतेतून आला आहे. तर एका सुजाण हे आकलन सुद्धा तिथं झालेलं आहे. त्यांच्या या संपूर्ण कवितेतून हे मागणं एक ऐहिक आहे. त्यातील भाव हा संत कुळाला शोभणारा भाव आहे. ज्ञानेश्वर माऊली असतील, तिच्याजवळ विश्ववात्सल्य आहे. विश्वकल्याणाचं पसायदान ज्ञानेश्वर माऊली मागून जातात. तुकोबाराया असतील, ते सुद्धा आपल्या भक्तिभावानी पांडुरंगांचा आठव सदा मनी असावा असं मागणं मागतात. समर्थांनी सुद्धा त्यांच्या प्रपंच विज्ञानाला अनुसरून प्रपंचासाठी लागणाऱ्या सद्गुणांचं मागणं असं मागितलं आहे. आणि बासी मर्ढेकर सुद्धा इथे माणसातल्या षड्रिपूंच्या विनाशाचं मागणं मागतायत. हे मागणं सुद्धा काही साधंसुधं मागणं नाही किंवा ते स्वार्थापोटी सुद्धा नाही.
ते कवीचं, कवीपुरतं, कवितेसाठी आणि कवितेसाठी सुद्धा नाही, तर हे मागणं मानव्यासाठी आहे. हे वरकरणी ऐहिक भासलं तरी हे एक उदात्त मागणं आहे, विशाल आहे, वैश्विक आहे आणि म्हणून हे आध्यात्मिकही आहे. मर्ढेकर कवी हे अर्थात फार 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 मोठे आहेत आणि त्यांचं हे माणूसपण त्यांच्याहूनही मोठं आहे.